sqaaf शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासक आराखडा या आपल्या तिसऱ्या व्हिडिओत मी सर्वांचं स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मानक क्रमांक 75 ते 86 पर्यंतचे कोणते पुरावे आहेत त्याचं सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण क्षेत्र 3 मानवी संसाधने आणि शालेय नेतृत्व याच्याशी संबंधित मानकांचा अभ्यास करणार आहोत. मानक क्रमांक 3.1.1 शालेय कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्याशी संबंधित आहे. यामध्ये मानक क्रमांक 75 साठीचे स्तर 1चे पुरावे आहेत शिक्षकांची आणि कर्मचाऱ्यांची यादी आणि त्यांची शैक्षणिक अर्हता. स्तर 2साठीचे पुरावे आहेत संच मान्यतेसंबंधी कात्रणे, शिक्षकांच्या नियुक्त्यादेश शासन नियमाप्रमाणे झाल्याचे पुरावे. स्तर 3मध्ये शिक्षकांच्या वैयक्तिक फाईलची PDF, जबाबदाऱ्या प्रशासनाने दिलेल्या कार्यपद्धतीनुसार दिल्याची कागदपत्रे. स्तर 4मधील पुरावे आहेत शिक्षकांची यादी व शिक्षकांना देण्यात आलेल्या कामांची यादी, उदाहरणार्थ कला, क्रीडा, समुपदेशन यापैकी कोणते कार्य कोणत्या शिक्षकांना दिलेले आहे याची यादी. मानक क्रमांक 3.1.2 शाळेमधील नवनियुक्त कर्मचारी कर्मचारी राज्य, जिल्हा, तालुका, केंद्र स्तरावरील उद्बोधन कार्यक्रमामध्ये सहभाग घेतात. यासाठीचं मानक आहे मानक क्रमांक 76. स्तर 1साठी पुरावा आहे शिक्षक सहविचार सभेचे इतिवृत्त किंवा अहवाल. स्तर 2साठीचा पुरावा आहे नवनियुक्त शिक्षकांनी पायाभूत प्रशिक्षण कार्यक्रमाचे केलेले नियोजन आणि अहवाल. स्तर 3साठीचा पुरावा आहे सहविचार सभा इतिवृत्त, हजेरी पत्रकाचे फोटो, उद्बोधन सत्राचे अहवाल, समुपदेशक काम करणाऱ्या शिक्षकांची यादी. स्तर 4साठीचा पुरावा आहे समुपदेशक कार्यक्रमांचे नियोजन, फोटो, प्रश्नावली, कार्यशाळा, नियोजन अहवाल, शैक्षणिक विकासाच्या नोंदी. मानक क्रमांक 3.1.3 शाळा, केंद्र, तालुका स्तरावर कर्मचाऱ्यांचे मूल्यांकन केले जाते. म्हणजेच मानक क्रमांक 77 स्तर 1साठीचा पुरावा आहे लॉगबुकमधील नोंदी. स्तर 2साठीचा पुरावा आहे मुख्याध्यापक मूल्यमापन धोरण, गोपनीय अहवाल आणि मुख्याध्यापकांचा अभिप्राय. स्तर 3साठीचा पुरावा आहे शिक्षकांचा पोर्टफोलिओ, गोपनीय अहवाल, मुख्याध्यापक शिक्षक सभा, जबाबदार क्षेत्रे यांचा अहवाल. स्तर 4साठीचा पुरावा आहे कर्मचाऱ्यांच्या मूल्यमापनाचे निकष, गुणवत्ता विकास निकष, सामाजिक योगदान अहवाल आणि इतर अहवाल.
मानक क्रमांक 3.1.4 शाळा CRC, BRC, diet प्रादेशिक कार्यालयाशी सल्लामसलत करून कर्मचारी विकास कार्यक्रम आणि शिक्षकांची क्षमता वाढवते. मानक क्रमांक 78मध्ये स्तर 1साठीचा पुरावा आहे शिक्षक परिषदेच्या सहभागाच्या नोंदी किंवा सहभागी झाल्याचे अहवाल. स्तर 2साठीचा पुरावा आहे CPDमध्ये झालेल्या शिक्षकांच्या नोंदी, अध्यापनाव्यतिरिक्त संपादन केलेले यश आणि प्रमाणपत्रे. स्तर 3साठीचा पुरावा आहे शिक्षकांसाठी आयोजित केलेल्या विशेष कार्यशाळांचे प्रमाणपत्र, शिक्षकांनी प्राप्त केलेल्या विविध स्पर्धांचे प्रमाणपत्र. स्तर 4साठीचा पुरावा आहे शिक्षक सक्षमीकरणासाठी राबविण्यात आलेल्या उपक्रमांचा अहवाल, CPDसाठी 50 तास एकांचे नियोजन आणि त्याचा कार्यवाही अहवाल. मानक क्रमांक 3.1.5 शाळा त्यांच्या नाविन्यपूर्ण प्रभावी योगदानासाठी कर्मचाऱ्यांच्या कामाची ओळख आणि प्रशंसा प्रदान करते. मानक क्रमांक 79चा स्तर 1चा पुरावा आहे परिपाठ कर्मचाऱ्यांचे कौतुक करतानाचे फोटो, म्हणजे परिपाठामध्ये कर्मचाऱ्यांचे कौतुक मुख्याध्यापक करत असतील तर त्याचे फोटो. शालेय सभेमध्ये शिक्षकांचे कौतुक झाल्याचे इतिवृत्त असेल तर ते इतिवृत्त किंवा फोटो. स्तर 2साठीचा पुरावा आहे शिक्षकांचा तालुका किंवा जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या कार्यशाळा, प्रशिक्षणाचा फोटो, प्रमाणपत्र किंवा वर्तमानपत्रातील कात्रण, व्हिडिओ. स्तर 3साठीचा पुरावा आहे शालेय धोरण, कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन करण्यासाठी केलेले धोरण, त्याच्या नोंदी, इतिवृत्त. स्तर 4साठीचा पुरावा आहे शिक्षकांना मिळालेले पुरस्कार, प्रोत्साहनपर उपक्रम याविषयीचा अभिप्राय. मानक क्रमांक 3.1.6 शाळेमध्ये कर्मचाऱ्यांच्या समुपदेशनासाठी चांगली यंत्रणा विकसित आहे, ऑनलाईन किंवा ऑफलाईन. मानक क्रमांक 80चे स्तर 1चे पुरावे आहेत मुख्याध्यापक शिक्षक सहविचार सभा, नोंदी आणि त्याचा अहवाल. स्तर 2चा पुरावा आहे ऑनलाईन आणि ऑफलाईन समुपदेशन वेळापत्रक. स्तर 3साठीचा पुरावा आहे CRC, BRC किंवा डाएट समुपदेशन कार्यक्रमाचे नियोजन, कार्यमुक्ती प्रमाणपत्र, कार्यक्रमाची नोंद रजिस्टर. स्तर 4साठीचा पुरावा आहे ऑनलाईन ऑफलाईन विषय समितीचे इतिवृत्त, शिक्षक मार्गदर्शन कृती आराखडा. मानक क्रमांक 3.2.1 अध्यापनशास्त्रीय नेतृत्व. मुख्याध्यापकांकडे शाळेला प्रगतीकडे नेण्याकरता स्पष्ट दृष्टी आणि दिशा आहे.
स्तर 1चा पुरावा आहे मुख्याध्यापक आणि कर्मचारी यांच्या बैठक आणि चर्चासत्रांमधील नोंदी किंवा अहवाल. स्तर 2साठीचा पुरावा आहे प्रत्येक कर्मचारी व त्यांच्यावर सोपवलेले कार्य यांचा अहवाल किंवा त्यांच्या कामांच्या नोंदी. स्तर 3साठीचा पुरावा आहे मुख्याध्यापक शिक्षकांना सहकार्य आणि समुपदेशन करताना फोटो आणि त्याचा अहवाल. स्तर 4साठी पुरावा आहे शिक्षकांनी तयार केलेल्या वार्षिक आराखड्याच्या अंमलबजावणीचे अभिलेख, अहवाल. मानक क्रमांक 3.3.1 सहयोगी नेतृत्व. मुख्याध्यापक शाळा विकास घडवून आणण्यासाठी भागधारकांशी प्रभावी संप्रेषणाद्वारे सहयोग आणि सुसंबंध प्रस्थापित करतात. मानक क्रमांक 82चे पुरावे आहेत. स्तर 1मध्ये विविध स्तरावरील प्रशिक्षणाच्या सहभागाच्या नोंदी, त्यांचे कार्यमुक्ती प्रमाणपत्र. स्तर 2साठी पालकांचे अभिप्राय, शिक्षक पालक सभेमध्ये होणाऱ्या चर्चेचा अहवाल. स्तर 3साठी सामाजिक कार्यक्रमांमध्ये शाळेचा सहभाग, त्याचे फोटो आणि त्याच्या उपक्रमांचा अहवाल. स्तर 4साठी शाळा विकास आराखडा निर्मितीसाठी मते, सल्ले, अभिप्राय, सूचना यांचे अहवाल, शाळेला सहकार्य केल्याबाबतच्या नोंदी. मानक क्रमांक 3.4.1 होऊ घातलेले बदल आणि गुणवत्ता व्यवस्थापनासाठी प्रणाली. शाळा व्यवस्थापन, मुख्याध्यापक आणि सर्व कर्मचारी मिळून होऊ घातलेल्या बदलांबाबत मार्गदर्शन करणारी परिवर्तनात्मक भूमिका विकसित करतात आणि नियमितपणे पुनर्विलोकन करतात. म्हणजेच मानक क्रमांक 83. स्तर 1चा पुरावा आहे अध्ययन अध्यापनामध्ये NEP 2020 तंत्रज्ञानाचा वापर केल्याचे पुरावे. NEP 2020च्या PDFची फाईलसुद्धा इथे तुम्ही जोडू शकता. स्तर 2साठीचा पुरावा आहे नाविन्यपूर्ण अध्यापनशास्त्र आणि मूल्यमापन याबाबतच्या नोंदी. स्तर 3साठीचा पुरावा आहे लॉगबुक, वर्ग निरीक्षण अभिलेख, विद्यार्थ्यांचे विश्लेषण आणि उपचारात्मक नोंदी व त्याचा अहवाल. स्तर 4साठीचा पुरावा आहे पाठ टाचनमधील बदल, अभिप्राय, वैविध्यपूर्ण पाठटाचन नमुना. मानक क्रमांक 3.5.1 शिक्षकांचा व्यावसायिक विकास, क्षमता बांधणी. SCERT, diet अशा व्यावसायिक विकास संस्थांच्या साहाय्याने शिक्षक क्षमता बांधणी व व्यावसायिक विकासाच्या प्रक्रियेत सहभागी होतात. मानक क्रमांक 84साठीचे पुरावे आहेत. स्तर 1 मुख्याध्यापक शिक्षक यांच्या व्यावसायिक विकासासाठीचा कृती आराखडा. स्तर 2 वार्षिक प्रशिक्षण किंवा गरजेनुसार उपक्रम यांचे अहवाल. स्तर 3 पुरावा SCERT, diet, बायट अशा संस्थांच्या व्यावसायिक विकास कार्यक्रमांमध्ये शिक्षक कार्यशाळा किंवा सहभागी असल्याचे प्रमाणपत्र. स्तर 4साठीचा पुरावा आहे निष्ठा मॉड्यूल पूर्ण केल्याच्या नोंदी, किमान 50 तास व्यावसायिक विकास कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतल्याच्या नोंदी.
मानक क्रमांक 3.5.2 शाळेच्या एकूण उपलब्ध वेळेपैकी शिक्षकांकडे अध्यापनाकरिता असलेल्या वेळेची टक्केवारी किंवा प्रमाण. मानक क्रमांक 85 स्तर 1साठीचा पुरावा आहे शाळेचा कृती आराखडा, शाळेचे वेळापत्रक. स्तर 2साठीचा पुरावा आहे शाळेसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी उपचारात्मक उपाय केलेल्या प्रक्रियेचे दस्तऐवज. उदाहरणार्थ जादा तासिका घेतल्या असतील तर त्याचे वेळापत्रक किंवा त्याचा फोटो. स्तर 3साठीचा पुरावा शाळेमध्ये निवृत्त शिक्षक, माजी विद्यार्थी, स्वयंसेवक आणि समुपदेशक यांनी विद्यार्थ्यांना केलेले मार्गदर्शन, अहवाल किंवा फोटो. स्तर 4साठीचा पुरावा आहे PTR संबंधी UDISE प्लसमधील नोंदी. मानक क्रमांक 3.5.3 शिक्षकांच्या वर्गातील एकंदरीत कामगिरीबाबत पालक आणि विद्यार्थ्यांचे अभिप्राय. मानक क्रमांक 86मधील पुरावे आहेत स्तर 1 शिक्षक पालक सभा रजिस्टरमधील नोंदी. स्तर 2 अध्यापनाच्या बाबतीत पालक समाधानी असल्याबाबत पालकांचा अभिप्रायपत्र. स्तर 3 शिक्षकांच्या वर्गातील अध्यापनाबाबत विद्यार्थ्यांच्या सूचना, अभिप्रायाची प्रत. स्तर 4मध्ये संबंधित पालक व विद्यार्थी यांनी केलेल्या सूचनांवर मुख्याध्यापकांनी केलेल्या कारवाईची नोंद किंवा त्याचा अहवाल. यानंतर क्षेत्र 4मध्ये समावेशित पद्धती आणि लिंगसमभाव यामध्ये येणारी मानके आहेत 87 ते 100. याचे सविस्तर पुरावे आपण आता पुढे पाहणार आहोत. मानक क्रमांक 4.1.1 अडथळामुक्त वातावरण. शाळा दिव्यांग आणि सर्व सामाजिक आर्थिक पार्श्वभूमीतील विद्यार्थ्यांना भौतिक वातावरणाच्या दृष्टीने रॅम्प, हँडरील, दिव्यांगासाठी अनुकूल शौचालय, अडथळामुक्त प्रवेश प्रदान करते. मानक क्रमांक 87 शाळेतील रॅम्प, हँडरील, शौचालय, पिण्याचे पाणी या ठिकाणचे फोटो. स्तर 2साठी शाळेतील भौतिक साहित्याचे फोटो, बैठक व्यवस्था किंवा वर्गांचे फोटो. स्तर 3साठी शाळेमध्ये अत्यावश्यक सेवा असणारे कक्ष जसे संगणक कक्ष, प्रयोगशाळा कक्ष, वर्गखोल्या यांचे फोटो. स्तर 4साठी शाळेची साठा नोंदवही, मुख्याध्यापक व शिक्षक यांच्या नोंदी आणि दिव्यांग विद्यार्थ्यांची यादी. मानक क्रमांक 4.1.2 शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमाच्या दृष्टीने अडथळामुक्त प्रवेश प्रदान करते. मानक 88 यासाठीचे पुरावे आहेत. स्तर 1 दिव्यांग विद्यार्थ्यांची यादी, पालकांचा अभिप्राय. स्तर 2 दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी असणारी शैक्षणिक साधने, विद्यार्थ्यांसाठी अतिरिक्त वेळ देऊन पूर्ण केलेला स्वाध्याय किंवा त्याचा अहवाल. स्तर 3साठी दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी समुपदेशन, व्यावसायिक अभ्यासक्रम किंवा कौशल्य आधारित कृती केल्या असतील तर त्याच्या नोंदी. स्तर 4 शिक्षक लॉगबुक, शैक्षणिक साहित्य, पालक अधिकारी भेट, अभिप्राय पुस्तिका, RTE प्रवेशित लाभार्थी यादी.
मानक क्रमांक 4.1.3 शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या आणि मूल्यमापनाबाबतीत अडथळामुक्त प्रवेश प्रदान करते. मानक क्रमांक 89चे पुरावे आहेत. स्तर 1 शाळेचे वेळापत्रक, शालेय नियोजन, दिव्यांग व इतर विद्यार्थी सोबत शिकतात याचे पुरावे. स्तर 2साठी शिक्षक, विशेष शिक्षक, थेरपिस्ट यांच्या सहकार्यातून कार्य केल्याचा पुरावा, कृती आराखडा, दिव्यांग विद्यार्थ्यांच्या आंतरक्रिया व संधी. स्तर 3साठी विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीचे मूल्यमापन नियोजन आणि कृती कार्यक्रम. स्तर 4साठी विशेष शिक्षकांच्या सहभागाचा किंवा सहभागाचा पुरावा, भेट, रजिस्टर, केस स्टडी, पालक अभिप्राय. मानक क्रमांक 4.1.4 दिव्यांग विद्यार्थ्यांना अडथळाविरहित शिक्षण घेण्यासाठी आर्थिक सहाय्य व साहित्य, साधने पुरवली जातात. मानक क्रमांक 90चे पुरावे आहेत. स्तर 1 दिव्यांग विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य, साहित्य, साधने मिळालेल्या लाभार्थ्यांची यादी. स्तर 2साठी दिव्यांग विद्यार्थी प्रमाणपत्र, शासन आयोजित शिबिरात उपस्थित असल्याचे उपस्थितीपत्रक, फोटो. स्तर 3साठी शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना साहित्य, आर्थिक साहित्य किंवा आर्थिक मदत मिळण्याकरता प्रयत्न करते यासाठीच्या पत्रव्यवहाराचा नोंदी. स्तर 4साठी दिव्यांग विद्यार्थ्यांना मिळालेल्या साहित्याचा पुरावा, लाभार्थी बँक पासबुक किंवा प्रत्यक्ष साहित्य मिळतानाचा फोटो. मानक 4.2.1 खेळ आणि मनोरंजनाच्या सुविधा. शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना बैठे आणि मैदानी खेळ तसेच इतर मनोरंजनाच्या सुविधा पुरवते. मानक क्रमांक 91चे पुरावे आहेत. स्तर 1 दिव्यांग विद्यार्थ्यांच्या खेळाचे नियोजन व वेळापत्रक आणि खेळतानाचे फोटो. स्तर 2 विद्यार्थ्यांची वाढ विकास तक्ता, वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र, खेळाच्या साहित्याचा फोटो किंवा नोंदवही, निरीक्षण नोंदवही. स्तर 3साठी दिव्यांग विद्यार्थी, वर्गमित्र, मदतनीस, शिक्षक यांना मिळालेले प्रशिक्षण, उद्बोधन वर्ग किंवा पालक समुपदेशन. स्तर 4साठी दिव्यांग विद्यार्थ्यांचे फोटो, व्हिडिओ, प्रशिक्षकांची यादी, शाळेचे भेट रजिस्टर, शेरेबुक, अभिप्राय. मानक 4.3.1 वाहतूक सुविधा. शाळा दिव्यांगांना पुरेशी वाहतूक सुविधा पुरवते. मानक क्रमांक 92 शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना वाहतूक सुविधा पुरवत असल्याचा विद्यार्थ्यांचा अभिप्राय, प्रत्यक्ष पडताळणी. मानक 92साठी स्तर 2 परिवहन समितीची बैठक इतिवृत्त किंवा मदतनीस असल्यास त्याचा अहवाल. स्तर 3साठी दिव्यांग विद्यार्थी परिचर, ड्रायव्हर यांच्या प्रशिक्षणाची नोंद, अहवाल. स्तर 4साठी दिव्यांग विद्यार्थ्यांना केलेले मार्गदर्शन, देखरेख, पुनरावलोकन, अभिप्राय, अहवाल आणि सूचनापेटी अहवाल.
मानक क्रमांक 4.4.1 दृष्टिकोनात्मक अडथळ्यांवर मात. शाळा सर्व सामाजिक, आर्थिक वंचित पार्श्वभूमीतील आणि दिव्यांग विद्यार्थ्यांबाबत सर्व भागधारकांसाठी प्रशिक्षण आणि जाणीवजागृती कार्यक्रम आयोजित करते. यामध्ये मानक क्रमांक 93चे पुरावे आहेत. शाळेतील समता, समानता आणि समावेशन बाबत धोरणाचा लेखी पुरावा. शाळेमध्ये समानता असल्याचा अहवाल आपल्याला इथे द्यायचा आहे. समावेशित शिक्षणाबाबत झालेले उद्बोधन वर्ग, कार्यक्रम, अहवाल, त्याच्या नोंदी आणि फोटो. स्तर 3साठी विविध उपक्रमांमध्ये SMCच्या सदस्यांचे सहभाग, बैठक, इतिवृत्त, पालक सभेचे इतिवृत्त, माता पालक भेट. स्तर 4मध्ये कोणतीही भेदभाव न करता केलेल्या कृतींचे मार्गदर्शन, देखरेख कार्यक्रम, अहवाल लेखन, त्याचे फोटो, व्हिडिओ किंवा पालक उपस्थिती अभिप्राय. मानक क्रमांक 4.5.1 शाळाबाह्य विद्यार्थी विरहित शाळा. शाळा विद्यार्थी सर्वेक्षणाद्वारे शाळाबाह्य बालकांचा मागोवा घेते. मानक क्रमांक 94साठीचे पुरावे आहेत. स्तर 1 जनरल रजिस्टर, शाळाबाह्य सर्वेक्षण रजिस्टर. स्तर 2 वर्गनिहाय हजेरीपत्रक, आरोग्य तपासणी रजिस्टर. स्तर 3 स्थलांतर झालेल्या विद्यार्थ्यांच्या नोंदीचा पुरावा, UDISE plus व सरल पोर्टल, पालक भेट रजिस्टर. स्तर 4साठीचा पुरावा आहे UDISE plus व सरलवरील नोंदी, जनरल रजिस्टर, सर्वेक्षण नोंदपत्रक यामध्ये 100% विद्यार्थी प्रवाहामध्ये असल्याचा पुरावा. मानक क्रमांक 4.6.1 दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष शिक्षक. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष शिक्षक प्रशिक्षित शिक्षक आहेत आणि शाळा त्यांच्या क्षमतावृद्धीसाठी प्रयत्न करते. मानक क्रमांक 95चे पुरावे आहेत. स्तर 1 दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी असणाऱ्या विशेष प्रशिक्षित शिक्षकांची यादी. स्तर 2साठी विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रशिक्षण घेतल्याची नोंद आणि प्रमाणपत्र. स्तर 3साठी शिक्षक लॉगबुक, पालकांचा अभिप्राय. स्तर 4साठी विशेष शिक्षकाने घेतलेल्या सत्राच्या नोंदी, दिव्यांग विद्यार्थ्यांच्या अध्ययन निष्पत्तीचा पुरावा, TLM वापर, नोंदवही. मानक 4.7.1 विज्ञान, गणित, तंत्रज्ञान, कला, क्रीडा इत्यादी क्षेत्रातील प्रतिभावान हुशार मुलांचे निरीक्षण आणि मार्गदर्शन. मानक क्रमांक 96 स्तर 1साठीचा पुरावा आहे. प्रतिभावान व हुशार विद्यार्थी ओळखण्याच्या पद्धतीची नोंद, उदाहरणार्थ स्पर्धा, निरीक्षण नोंद. स्तर 2साठीचा पुरावा आहे. विविध ऑनलाईन ऑफलाईन उपक्रमातील विद्यार्थ्यांचे सहभाग नोंदी. स्तर 3साठी विद्यार्थ्यांच्या प्रगतीनुसार सामाजिक व आर्थिक पार्श्वभूमीतील विद्यार्थ्यांना सहाय्य केल्याचा पुरावा, सहाय्य केलेल्या NGOची यादी, पालक अभिप्राय. स्तर 4साठी विविध कृतींचे मार्गदर्शन, विद्यार्थ्यांचा जिल्हा, विभाग, राज्य आणि आंतरराष्ट्रीय सहभाग नोंदीचा पुरावा.
मानक क्रमांक 4.8.1 मुलांच्या बोलीभाषांमध्ये मातृभाषा शिकवण्यासाठी शैक्षणिक साहित्य. मानक क्रमांक 97 स्तर 1 पुरावा स्थानिक किंवा प्रादेशिक भाषातील शैक्षणिक साहित्य. स्तर 2साठी 95% साहित्य प्रादेशिक भाषांमध्ये आहे, त्याचा आपल्या भाषेमध्ये वापर करून शैक्षणिक साहित्य वापरणे, त्याचा अहवाल. स्तर 3साठी 50% साहित्य प्रादेशिक भाषांमध्ये आहे, त्याचा आपल्या मातृभाषेमध्ये उपलब्ध करून त्याचा वापर केल्याच्या नोंदी. स्तर 4साठी साहित्य वापर नोंदी, अभिलेख, शेरे नोंदी, पाठ निरीक्षण, फोटो, व्हिडिओ. मानक क्रमांक 4.9.1 दिव्यांगासाठी शालेय, केंद्र, तालुका स्तरावरील तपासणी शिबिर. मानक क्रमांक 98चे पुरावे आहेत. स्तर 1 दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी केंद्र व तालुका स्तरावर आयोजित तपासणी शिबिर, त्याचा अहवाल, फोटो. स्तर 2साठी शाळा स्तरावर दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शिबिराचे आयोजन, अहवाल आणि फोटो. स्तर 3साठीचा पुरावा आहे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी व्यावसायिक क्षमता निर्माण कार्यशाळा नियोजन, अहवाल आणि सहभागी विद्यार्थी व पालक यांची यादी. स्तर 4साठीचा पुरावा दिव्यांग विद्यार्थ्यांचे समुपदेशन केल्याच्या नोंदी, पालक अभिप्राय आणि प्रशस्त ॲपमधील नोंदी. मानक क्रमांक 4.10.1 मुलींना शिकण्याच्या सर्व क्षेत्रात समान संधी. मानक क्रमांक 99 स्तर 1साठीचा पुरावा आहे मुलींना शिक्षण क्षेत्रात समान संधी मिळण्यासाठी शाळेचे नियोजन. स्तर 2साठी मुलींना सर्व क्षेत्रात सुविधा पुरवण्यासाठी व्यावसायिक क्षमता प्रशिक्षण कार्यक्रमाचा अहवाल किंवा यादी. स्तर 3साठी मुलींसाठी स्वसंरक्षण प्रशिक्षण, व्यावसायिक शिक्षण, खेळ, योग इत्यादी उपक्रम राबवल्याचा पुरावा. उदाहरणार्थ मुलींसाठी कराटे क्लासेस वगैरे शाळेत होत असतील तर त्याचा फोटो किंवा अहवाल. स्तर 4साठी मुलींनी आत्मनिर्भरतेने वावरण्यासाठी शाळेचे धोरण, शाळेचे नियोजन, अहवाल, फोटो आणि त्याचे व्हिडिओ. मानक क्रमांक 4.11.1 विशेष समावेशक धोरण. मानक क्रमांक 100चे पुरावे आहेत. स्तर 1चा पुरावा शाळेच्या दर्शनी भागात अध्ययन निष्पत्ती प्रदर्शित केल्याचा पुरावा आणि फोटो. स्तर 2साठी शाळा, पालक, विद्यार्थी यांच्यासाठी अध्ययन निष्पत्तीबाबत जागरूकता निर्माण होण्यासाठी उद्बोधन वर्ग असेल तर त्याचा अहवाल आणि फोटो. स्तर 3साठी अध्ययन निष्पत्तीच्या प्रगतीबाबत नोंदी, शिक्षक पालक बैठक, रजिस्टर, विद्यार्थी चर्चा, त्याचा अहवाल. आणि स्तर 4साठीचा पुरावा आहे पायाभूत चाचणी, संकलित चाचणी, शाळा स्तरावरील चाचणी यांचे अहवाल. अशा प्रकारे आपण क्षेत्र 3 आणि क्षेत्र 4 यामधील मानक क्रमांक 75 ते मानक क्रमांक 100 इथंपर्यंत लागणारे पुरावे पाहिले आहेत. मानक क्रमांक 101 ते 128साठी पुढील व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.